रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासकाच्या म्हणजे राज्य सरकारच्या अधीनस्थ आहे आणि मोठ्या कार्यकाळापासून एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास विभागाचे मंत्री राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री देखील जे आहेत हे मुंबईच्या प्रशासनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी ढवळाढवळ करत असतात. त्यांच्याच मर्जीतले अधिकारी हे त्या ठिकाणी ते पाठवत असतात आणि या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी जो गोंधळ घातला आहे, जो भ्रष्टाचार केला आहे त्याचा परिणाम म्हणून काल मुंबई खोळंबली होती, तुंबली होती आणि जी गटारगंगा काल बघायला मिळाली ही भ्रष्टाचाराची, सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची गटारगंगा होती.
भूमिगत मेट्रो जे होतं त्याच्या काल बॅन झालं होतं.
भूमिगत मेट्रो जी आहे हा देवेंद्र फडणवीसांचा राजहट्ट आहे आणि या ठिकाणी भूमिगत मेट्रो होऊ शकत नाही अशा प्रकारे त्यांचाच विभाग सांगतो, तर दुसरीकडे ते तशा प्रकारचा हट्ट हे करतात आहे आणि त्याचा प्रयोग करून बघितला यात कुठली हरकत नाही. मात्र सुरक्षेचे जे सर्व उपाययोजना होत्या त्या केल्या नव्हत्या आणि उद्घाटनाची जी त्यांनी घसरघाई केली होती त्याचा परिणाम काल आपल्याला बघायला मिळाला. सुदैवाने दिवसा घडलेली घटना असल्यामुळे आणि त्या ठिकाणी प्रवासी नसल्यामुळे मोठं संकट टळलं, नाही तर हॉलिवूड सिस्टम पिक्चरमध्ये जशा पद्धतीने संकट येतात तसंच काल मुंबईमध्ये होण्याची स्थिती निर्माण झाली होती.
तर एकीकडे बारिश खूप होती, दुसरीकडे अमित शहाचे भाषण होत सुरू होते.
सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते अमित शहांची हाजीहाजी करण्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून मशगूल आहे. अतिवृष्टीमुळे होत असणारं नुकसान, वादळामुळे होत असणारं शेतकऱ्यांचं नुकसान, शेतमालाला भाव नसणे, पेरणीकरता शेतकरी हवालदिल असणे, अशा अनेक समस्या महाराष्ट्रापुढे असताना हे सर्वजण जे आहेत ते अमित शहांच्या दौऱ्यात हाजीहाजी करण्याकरता गेलेले आहेत. हे दुर्दैव आहे.